चिंचणी येथे रणझुंजार चषक भव्य डे नाईट हाफ पीच क्रिकेट स्पर्धा संपन्न. रणझुंजार क्रीडा व व्यायाम संस्थेचं उत्तम नियोजन. तासगाव तालुक्यातील चिंचणी या ठिकाणी यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक रोख 15,015 व चषक विजेता कवलापूर स्पोर्ट्स कवलापूर, द्वितीय क्रमांक रोख 10,010 व चषक विजेता शिवशक्ती विसापूर, तृतीय क्रमांक रोख 5,050 व चषक भोसे स्पोर्ट्स भोसे, चतुर्थ क्रमांक रोख 3,030 व चषक शिवाजी स्पोर्ट्स चिंचणी व वैयक्तिक बक्षिसं खेळाडूंना देण्यात आली. एकूण 4 दिवस चाललेल्या सामन्यात एकूण 48 संघानं सहभाग घेतला. सामने 4 दिवस 9 ते पहाटे 4 पर्यंत सुरू होते. खेळाडूंना रात्रीचा नाश्ता व चहा देण्यात आला होता. तसेच सामन्याचे उद्घाटन सरपंच सदाशिवबाबा माळी, प्रदीप मेहरबान पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. दुसऱ्या दिवशी सामन्यांना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी उपस्थिती दर्शवली, खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसेच फायनल सामना राष्ट्रगीत झाल्यानंतर सुरू झाला. फायनल मॅचसाठी प्रमुख पाहुणे मुंबई PI Amit Chitole साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यांच्याच हस्ते खेळाडूंना मेडलनं सन्मानित करण्यात आलं. सामन्यांसाठी प्रमुख मान्यवर माजी खासदार संजय काका पाटील यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या व देणगीदारांचा सत्कार संपन्न झाले. या सामन्यासाठी प्रमुख उपस्थिती अक्षय भैया पाटील, सागरदादा पाटील, प्रशांत पाटील साहेब, अनिल धाबुगडे, सुदाम शेठ माने, सुधीर भैया गवळी, चंद्रकांत शिंदे, आप्पासो साळुंके, उपसरपंच मांजर्डे यांनी उपस्थिती दर्शवली. या सामन्याची खास वैशिष्ट्य LED screen, समाज प्रबोधन बॅनर व यूट्यूब लाईव्ह माध्यमातून दाखवण्यात आले. ग्रामीण भागात खेळाला प्रेरणा मिळावी या हेतूनं रणझुंजार क्रीडा व व्यायाम संस्था काम करत असते. हे सामने पार पाडण्यासाठी सर्व अर्थसहाय्य देणगीदारांचं क्रीडा व व्यायाम संस्था चिंचणी यांच्या वतीनं योगेश दादा पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत. तसेच किट सौजन्य life care multi speciality hospital Tasgaon व RN agro यांचे आभार मानण्यात आले. हे सामने पार पाडण्यासाठी मंडळाचे ओंकार शिंदे, नसरुद्दीन मुलानी, सादिक मुलानी, सुजित पाटील, विशाल मुळीक, प्रसाद पाटील, गजानन माळी, उमेश भस्मे, सागर महाजन, युवराज पाटील, प्रताप गायकवाड व सर्व सभासद, आजी माजी खेळाडू यांनी प्रयत्न केलेत. SK news Marathi, Tasgaon, Sangli.